रौफ ढगात, खौफ संपला, भारताच्या आणखीन एका शत्रूला घुसून मारलं. भारताचा आणखीन एक मोठा शत्रू पाकिस्तानात मारला गेल्याची बातमी आहे. रौफ अझहरचा मृत्यू झाल्याची माहिती पाकिस्तानी माध्यमांमध्ये सुरू आहे. रौफ अझहर हा जैश ए मोहम्मदचा प्रमुख मसूद अझहरचा भाऊ आहे. काल बहावलपूरमध्ये भारतीय सैन्याने एअर स्ट्राईक केला आणि त्या जैशचं मुख्यालय उडवलं. मसूद अझहरच्या कुटुंबातील दहा जणांचा यामध्ये मृत्यू झाला. मी सुद्धा मेलो असतं तर बरं झालं असतं, असं मसूद अझहरने म्हटलं होतं. दहशतवादाविरोधात भारतीय सैन्य आरपारच्या मूडमध्ये आहे. ऑपरेशन सिंदूर संपलेलं नाही हे भारत सरकारने स्पष्ट केलं आहे. रौफ अझहरचा हा I C eight one four Kandahar हायजॅकचा master mind होता. एकोणीसशे नव्याण्णव साली इंडियन एअरलाईन्सच्या या विमानाचं अपहरण करण्यात आलं होतं. या विमानातील प्रवाशांच्या मोबदल्यात मसूद अझहरला भारत सरकारला जिवंत सोडावं लागलं होतं. पुढे जाऊन त्याने दोन हजार एक साली भारतीय संसदेवर हल्ला केला. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली पुलवामा घडवून आणले, ज्यात आपले चाळीस जवान शहीद झाले. रौफ अझहरला पाकिस्तानी राज्यकर्त्यांचा आश्रय होता. सतत भारताविरोधात त्याची विषारी वक्तव्य सुरू होती, पण भारतीय सैन्याने त्याचा खेळ संपवल्याची माहिती आहे. यावर लवकरच आणखीन अपडेट येऊ शकते, कुठे त्याचा खात्मा झाला आहे याबद्दल. Bureau report, S B N Marathi, Delhi.